स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये. शिक्षकांच्या वेतन थांबवण्याच्या निर्णयाला हायकोर्टाची स्थगिती, टी ई टी एक खरंच वास्तव, शिक्षकांची सर्वोच्च न्यायालयात याचिका, यांना काही फरक पडेल का, असं सर्व जनसामान्यातून हा विचार केला जातोय. यामध्ये old teacher versus new teacher, म्हणजे जुने शिक्षक त्यांच्या विरुद्ध नवीन शिक्षक, म्हणजे जे काही नवीन आता शिक्षक होणार आहेत ते, यांना टी ई टी लागू केली तर त्यांचं मत आहे की आम्हाला टी ई टी लागू करा. जे अनुकंपावर घेतलेले आहेत, अनुकंपावर घेतलेल्यांची तुम्ही जसं सांगितलं होतं शासनाला जबाब विचारतात की तुम्ही त्यांची नियुक्ती रद्द करा, कारण त्यांची टी ई टी पास नाही आहे. तर यावर शासनाने वेळोवेळी जे काही वेगवेगळे निर्णय घेतले, सतराला घेतला, एकोणीसला घेतला, चोवीसला घेतला, त्यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की सर्व जे काही अनुकंपावरील शिक्षक आहेत त्यांना एकोणीसपर्यंत मुदतवाढ दिली होती, त्यांनी ती टी ई टी पास केली नाही, त्यांची मुदतवाढ अजून वाढवली, पुन्हा त्यांना पाच वर्ष केलं होतं, म्हणजेच एकोणीस वीस पूर्ण झालं होतं आणि पंचवीसपर्यंत दिले होते. त्याच्यानंतर पुन्हा एकोणतीसपर्यंत त्यांची मुदतवाढ वाढवून दिली. आता ही मुदतवाढ कशामुळे मिळाली आणि त्यांची जी काही शिक्षण सेवकाचा पगार आहे तो थांबवला गेला होता, तो का थांबवला, आपण बातमी सविस्तर पाहू. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. सबस्क्राईब कर जरूर करा. चला तर बातमी सविस्तरमध्ये पाहू. शिक्षण अधिकाऱ्यांना चाप, पातोड यांनी दाखल केली होती याचिका. नेहरू विद्यालय सालोड येथे कार्यरत शिक्षण सेविकेला सेवा समाप्तीचा आदेश शिक्षणाधिकारी माध्यमिक यांनी दिला होता. याविरुद्ध उच्च न्यायालयात दाद मागितली असता सादर आदेश रद्द करण्यात आला. यामुळे शिक्षण सेवकांना दिलासा मिळाला आहे. सोनल पातोड पातोंड यांना वीस एप्रिल दोन हजार बारा रोजी शिक्षण सेविका म्हणून नेहरू विद्यालय सालोड येथे नियुक्ती देण्यात आली. त्यांना शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद वर्धा यांनी अठ्ठावीस जुलै दोन हजार चौदा रोजी शिक्षण सेवकाची सेवा समाप्त करण्याचे आदेश दिले. नोव्हेंबर दोन हजार चौदा पासून शिक्षण सेवकाचे वेतनही बंद करण्यात आले. याबाबत सोनल पातोड यांनी अनेकदा निवेदने दिली. शिक्षणाधिकाऱ्यांनी कुठलीही त्याची दखल घेतली नाही. उलट पातोड यांना शिक्षण सेविकेचे मानधन मिळणेही बंद झाले. याविरुद्ध त्यांच्यामार्फत ॲडव्होकेट संजय गुडे यांनी उच्च न्यायालयात मुंबईच्या नागपूर खंडपीठाकडे रिट याचिका दाखल केली. सत्त्याण्णव दोन हजार सोळा दाखल केली. आठ जानेवारी रोजी न्यायमूर्ती बी आर गवई व पी एन देशमुख यांच्या खंडपीठाने सदर प्रकरण सुनावणीस आले. उच्च न्यायालयाने शिक्षणाधिकारी यांच्या सेवकांच्या सेवा समाप्तीच्या आदेशाला स्थगिती देण्याच्या प्रार्थनेला अंतरिम दिलासा दिला. यामुळे पातोड यांचे वेतन सुरू करण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. त्यांना तीन वर्ष पूर्ण झाले असल्याने अतिरिक्त शिक्षण सेविका म्हणून सेवा समाप्त होण्याचे संकट उद्भवणार नसल्याचे ॲडव्होकेट संजय गुडे यांनी स्पष्ट केले. निवृत्ती वेतनातून वसुली न करण्याचे आदेश. हिंगणघाट पंचायत समितीचे सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षक बाबा मानकर एकतीस मार्च एकोणीसशे एकोण नव्याण्णव रोजी सेवानिवृत्त झाले होते. त्यांना नियमित सेवानिवृत्ती वेतन मिळत होते, पण अचानक गट विकास अधिकारी पंचायत समिती हिंगणघाट यांनी एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंधराच्या अन्वये त्यांची तीन हजार रुपये प्रति महिना वसुली सुरू केली. याबाबत ॲडव्होकेट संजय गुडे यांनी तीस नोव्हेंबर दोन हजार पंधरा रोजी गट विकास अधिकारी यांना कायदेशीर नोटीस बजावली, पण वसुली सुरूच होती. अखेर उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने रीट याचिका पाचशे सदोतीस सोळा दाखल केली. यावर न्यायमूर्ती बी आर गवई, न्यायमूर्ती पी एन देशमुख यांनी याचिकाकर्ते बाबा मानकर यांच्या सेवानिवृत्ती वेतनातून वसुली न करण्याचे आदेश मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद वर्धा, शिक्षणाधिकारी व गट विकास अधिकारी यांना दिले. आता बघा, सर्व जे काही शिक्षक आहेत ज्या अनुकंपावर लागलेले आहेत त्यांना एकतर दिलासा मिळाला आहे, परंतु त्वरित त्यांनाही टी ई टी पास करावीच लागणार आहे. हा कधी ना कधी मार्ग टी ई टीचा सुटणार नाही, कारण त्यांनाही आदेश दोन हजार तेरालाच दिलेले होते. त्यांना वेळ वाढून सुद्धा त्यांनी टी ई टी पास केली नाही. तर टी ई टी पास करणे हे एक आद्य कर्तव्यच मानता येईल, कारण नवीन शिक्षक जे आहेत त्यांच्याही शेवटी नोकरीचा प्रश्न आहे. तर आपल्याला याच्यावर आपलं मत काय तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आपल्या बेल आयकॉनला आणि लाईक करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.